नमस्कार मंडळी, आषाढी अमावस्या ही घरोघरी दीप अमावस्या किंवा दिव्याची आवस म्हणून साजरी करतात. या दिवशी देवघरातील दिवे स्वच्छ धुवून त्याची यथासांग पूजा केली जाते व ह्या दिव्यांना ओवाळण्यासाठी कणकेचे दिवे केले जातात. हे दिवे नैवेद्य म्हणून देखील या दिव्यांना अर्पण करतात व आपण ओवाळल्यानंतर तो प्रसाद म्हणून देखील आपण त्याचे सेवन करू शकतो. असे हे दिवे कसे करायचे आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव वाटी गूळ घेतला आहे. आता या गुळात आपल्याला अर्धी वाटी गरम पाणी घालायचं आहे. पाण्यामुळे गूळ हा पाण्यात चांगला असा मिक्स होतो, एकजीव होतो. आता अशा प्रकारे आपण गूळ हा पाण्यात एकजीव करून घेतला आहे. यानंतर आपल्याला एक दुसरं बाउल किंवा भांडं घ्यायचं आहे व त्यात आपण ज्या वाटीने गूळ घेतला होता त्याच वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यात इथे मी दोन चमचे साजूक तूप घातलं आहे. आपण हे दिवे नैवेद्यासाठी देवाच्या दिव्यांना ओवाळण्यासाठी करणार आहोत, त्यामुळे इथे मी साजूक तूप वापरलं आहे. तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकतात. त्यानंतर इथे अगदी थोडीशी वेलची पूड घातली आहे व थोडं थोडं थंड झालेलं गुळाचं पाणी आपल्याला घालून हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, यात आपल्याला मीठ न घालताच हे पीठ मळायचं आहे. आपण हे नैवेद्यासाठी व दिव्यांना ओवाळण्यासाठी हे दिवे करत आहोत, त्यामुळे यात मीठ न घालताच हे पीठ मळून घ्या. तुम्ही बघू शकतात अतिशय घट्ट अशी आपली कणिक मळून तयार झाली आहे. अशा पद्धतीने दिवे बनवण्यासाठी घट्टच कणिक आपल्याला मळायचं आहे. अगदी थोडंसं पाणी शिल्लक राहिलं आहे. आता पोळपाटावर थोडंसं साजूक तूप घेऊन आपल्याला तयार कणकेला छान असं मळून घ्यायचं आहे व या कणकेचे आपल्याला एकसारखे नऊ गोळे करून घ्यायचे आहे. आता तुम्ही पाच, सात, नऊ जेवढे दिवे करणार असाल तेवढे आपल्याला छान असे गोलगरगरीत गोळे तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे तयार होणारे दिवे हे छान असे एकसारखे तयार होतील. इथे आपले दिव्यांसाठी लागणारे गोळे तयार झाले आहे. त्यापैकी एक गोळा घेतला आहे व तुम्ही व्हिडिओत बघू शकतात अशा पद्धतीने अंगठ्याच्या व बोटाच्या साहाय्याने कडा दाबत दाबत आपण छान असा याला दिव्याचा आकार देऊन घेतला आहे. असा हा सर्वच जण बेसिकली हा दिवा करतात, तो दिवा आपला तयार झाला आहे. यानंतर दुसरा दिवा तयार करण्यासाठी आधी केला त्याचप्रमाणे आपण बोटांच्या साहाय्याने अशा पद्धतीने कडा आपण दाबून घेतल्या आहे व खोलगट असा हा दिवा तयार करून घेतला आहे. आता आपल्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला बोटाच्या व अंगठ्याच्या साहाय्याने छान अशा दाबत दाबत छान अशा पातळ करून घ्यायच्या आहेत व बाहेरच्या बाजूने त्याला झालरसारखं फोल्ड करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल. अशा पद्धतीने आता तयार झालेली ही झालर आपल्याला छान अशी त्याला सात किंवा नऊ कट देऊन घ्यायचे आहे. तुम्ही जेवढ्या पाकळ्या तुम्हाला बनवायच्या आहेत तेवढे कट या ठिकाणी तुम्ही देऊन घ्यायचे आहे. आता जे बाहेरचं टोक आहे त्याला अशा पद्धतीने आपल्याला छान असं दाबून घ्यायचं आहे. म्हणजे प्रत्येक पाकळी ही छान अशी देखणी किंवा रेखीव तयार होईल. तुम्ही बघू शकतात अगदी छान असं आपलं हा सूर्यफुलाचा आकार तयार झाला आहे. सूर्यफुलाचा हा दिवा तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता झटपट असा हा दुसरा दिवा देखील आपला अगदी सुरेख तयार झाला आहे. आता तिसरा दिवा बनवण्यासाठी इथे एक गोळा घेतला आहे व आपण नेहमी करतो त्याप्रमाणेच दिव्याचा आकार देऊन घेतला आहे. आता या ठिकाणी आपल्याला याला चार बाजूने अशा पद्धतीने दाबून घ्यायचा आहे. आपण हा असा थोडा वेगळ्या प्रकारचा हा देखील दिवा तयार करून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकतात अगदी झटपट आपला तिसरा दिवा बनून तयार झाला आहे. आता चौथा दिवा हा अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. आपण गोळा घ्यायचा आहे व तो गोळा जसा आहे तसाच त्याला बोटाने दाबत दाबत थोडासा खोलगट आकार द्यायचा आहे. इथे हा खोलगट दिवा तयार झाल्यानंतर दिवे दिव्याच्या कडेला अशा पद्धतीने टूथपिकच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने दाबून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुरेख डिझाईन याच्या कडेला तयार होते. अगदी झटपट होणारा हा दिव्याचा प्रकार आहे व बोटाच्या साहाय्याने पुन्हा एकदा जेवढा खोल पाहिजे तेवढा खोलगट भाग करून घ्यायचा आहे. आपला चौथा देखील दिवा इथे तयार झाला आहे. आता पाचवा दिवा आपण करणार आहोत. त्यासाठी इथे मी थोडासा मोठा गोळा घेणार आहे. आता हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. हा गोळा लाटत असताना आपल्याला थोडीशी जाडसर पोळी करायची आहे, म्हणजे दिवा हा छान असा सेट होईल. खूप जास्त पातळ केली तर मग दिवा आपला छान सेट होणार नाही. इथे छोटंसं बाटलीचं झाकण घेतलं आहे व आपल्याला सात गोल अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. तुम्ही सात ऐवजी नऊ अकरा देखील हे गोल कट करून त्याचा दिवा करू शकता. तुम्हाला केवढा मोठा दिवा करायचा आहे त्यावर ते डिपेंड आहे. इथे मी सात गोल कापून घेतले आहे. त्यानंतर अगदी छोटासा गोळा घ्यायचा आहे व त्याला थोडासा लंबाकार देऊन घ्यायचा आहे. आता ह्या हे गोल जे आपण तयार केले होते ते तुम्ही व्हिडिओत बघू शकतात. अशा पद्धतीने एकावर एक अरेंज करायचे आहे व अगदी थोडासा बोटाने छान असा दाबून त्याला घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून त्या पाकळ्या सेपरेट होणार नाही. व सुरुवातीला हा गोळा ठेवून अशा पद्धतीने ह्या सर्व पाकळ्यांची गुंडाळी करून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकतात अतिशय आकर्षक असं आपला फुलाचा दिवा इथे तयार झाला आहे. तुम्ही बघू शकतात आकार किती छान आला आहे व पाकळ्या देखील किती सुबक दिसत आहे. व आपण जो मधोमध गोळा ठेवला होता तो बोटाच्या साहाय्याने दाबून त्याला खोलगट आकार द्यायचा आहे, जेणेकरून त्यात तेल किंवा तूप हे छान राहील. आता अशा पद्धतीने या पाकळ्यांना देखील थोडाशा चिमटीच्या साहाय्याने आकार देऊन घेतला आहे. तुम्ही बघू शकतात अगदी छान असं सुबक हे फूल तयार झालं आहे. अशा पद्धतीने पाच प्रकारचे हे वेगवेगळे दिवे मी तुम्हाला आज दाखवले आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचे किंवा सर्व प्रकारचा एक एक अशा पद्धतीने दिवे नक्की करा व दीप अमावस्या साजरी करा. आता राहिलेले चार दिवे हे आपण सुरुवातीला साधे जे दिवे केले होते ते मी करून घेतले आहे. अशा पद्धतीने संपूर्ण नऊ दिवे आपले तयार झाले आहे. अगदी झटपट पद्धतीने हे वेगवेगळ्या आकाराचे दिवे आपले तयार झाले आहे. फक्त दहा ते पंधरा मिनिटात आपले हे दिवे बनून तयार होतात. यानंतर एका कढईत इथे मी पाणी उकळायला ठेवलं होतं. त्यानंतर चाळणीला थोडंसं साजूक तूप लावून घेतलं आहे व आपल्याला चाळणीवर हे संपूर्ण दिवे ठेवायचे आहे व छान अशी दहा ते पंधरा मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. गॅस हा मीडियम ठेवला होता व दहा मिनिट इथे मी वाफ काढून घेतली आहे. तुम्ही बघू शकता छान असे आपले हे वाफाळलेले दिवे तयार झाले आहे. आता हे दिवे आपल्याला थंड झाल्यावर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता चकाकी किती छान या दिव्यांना आली आहे व दिसायला देखील किती सुबक हे दिवे दिसत आहे.
हे आपण एक दिवा लावून पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता दिवा लावल्यानंतर अगदी आकर्षक हे दिवे दिसतात. त्या पद्धतीने तुम्ही देखील वेगवेगळ्या प्रकारचे हे दिवे दीपामावस्याला नक्की करा व तुम्हाला या दिव्यांपैकी कुठला दिवा, कुठल्या दिव्याचा आकार जास्त आवडला ते मला नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.